आज सकल मातंग समाजाच्या वतीने या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आदरणीय विचारमंच आणि ज्या ज्या महापुरुषांनी आपल्याला न्याय हक्क अधिकार देण्यासाठी संघर्ष केला अशा सर्व महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो. साथियो, हा चाळीस वर्षाचा जो संघर्ष आहे, आरक्षण उपवर्गीकरणाचा जो संघर्ष आहे, हा आणखी संघर्ष चालूच आहे आणि हा चालूच राहणार आहे. जोपर्यंत आरक्षणाचं उपवर्गीकरण होणार नाही तोपर्यंत हा संघर्ष नेहमी चालू राहणार आहे. आणि या संघर्षामध्ये सत्यशोधक लहुजी ब्रिगेडचा प्रत्येक कार्यकर्ता या आंदोलनामध्ये, या संघर्षामध्ये खांद्याला खांदा लावून काम करेल आणि या मोर्चामध्ये सक्रिय सहभाग घेण्याचं काम सत्यशोधक लहुजी ब्रिगेडच्या माध्यमातून होईल. साथियो, आज या मोर्चाच्या माध्यमातून मी एवढं आव्हान करतो. दुसरा सगळ्यात महत्वाचा विषय आहे, सुप्रीम कोर्टाने ज्या गोष्टी सांगितलेल्या, सुप्रीम कोर्टामध्ये जो निर्णय झालेला आहे आणि हा निर्णय सेवन बेंचने दिलेला निर्णय आहे, कोण्या आयऱ्या गैऱ्याने नाही दिलेला आहे. ही जी मागणी आहे ही संवैधानिक मागणी आहे, संविधानाच्या दायऱ्यात राहून केलेली मागणी आहे. मग कुठल्या झेंडूंचं काय काम आहे यांना विरोध करणं? जर तुम्ही संविधानाला मानत असाल तर माझी विनंती आहे, संविधान आपल्या बापाने लिहिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान आहे, तर त्या संविधानाच्या माध्यमातून सुप्रीम कोर्ट तयार झालं, या देशातली न्यायपालिका तयार झालेली आहे. सुप्रीम कोर्ट सांगतंय की आरक्षणाचं, एससीच्या एसटीच्या आरक्षणाचं उपवर्गीकरण झालं पाहिजे. मग तुम्ही सुप्रीम कोर्टापेक्षा सुप्रीम आहेत का? हा माझा प्रश्न या मोर्चात आहे. सुप्रीम कोर्टापेक्षा सुप्रीम आहेत का? जर संविधानाला मानत असाल तर तुम्हाला सुप्रीम कोर्टाचा निर्णय मान्य करावा लागत असतो. सगळ्यात आधी दोन हजार चार मध्ये पंजाब हायकोर्टामध्ये दाखल केलेला दावा आहे, पंजाब हायकोर्टामध्ये तो निर्णय लागला, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये परत खारिज झाला आणि परत दोन हजार चोवीस मध्ये परत सेवन बेंचनं सुप्रीम कोर्टाच्या जजेसनं हा निर्णय दिलेला आहे. तर या निर्णयाचं आपण स्वागत केलेलं आहे. त्या माध्यमातून जी समिती नेमण्यात आली साथियो, परंतु ती समिती वाय करत आहे म्हणून या मोर्चाचं सुद्धा नाव दिलं बदर वाय विरोधी मोर्चा.
कशी वाय करत आहे? सुप्रीम कोर्टाने सांगितलं, पण परत सहा महिने, परत एक महिना, परत दोन महिने. एक असती न्यायालयीन लढाई आणि एक असती रस्त्यावरची लढाई. न्यायालयीन लढाईमध्ये आपण पुढे गेलो. आता ही जी रस्त्यावरची लढाई आहे, या देशाच्या मुख्यमंत्र्याला आव्हान आहे, तुम्ही किती वय करा, पण आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत हा लढा बुलंद करण्याचं काम करू. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये ज्यावेळेस प्रधानमंत्र्याच्या घराला जे आंदोलन केलं घरावरती, आज या मोर्चाच्या माध्यमातून मी सांगतो, येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच्या घरावर मोर्चा काढण्यात येईल. त्यांच्या घराला रोडा टाकण्याचं काम हा मातंग समाज आता शांत बसणार नाही साथीयो. आणि हा लढा शेवटपर्यंत लढू. या आंदोलनामध्ये सर्व तरुण युवक कार्यकर्ते सगळे या ठिकाणी आयोजित उपस्थित राहिले, सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि वेळ कमी असल्यामुळे एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय भारत.